या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज आपल्यासोबत आहेत लोकनेते उमेशभाऊ यावलकर. आज त्यांनी मंत्रालयात नेमकं विविध मंत्र्यांची भेट घेतली आणि विविध आपल्या मोर्शी मतदारसंघातील विविध कामासंदर्भात चर्चासुद्धा केली आहे. सर, आज विविध मंत्रालयाच्या आपण भेटी घेतल्या, आम्हालासुद्धा आज नेमकं मंत्रालयातलं काम कसं चालतं हे तुम्ही दाखवलं. सर, काय सांगू शकाल, कुठल्या कुठल्या मंत्र्याची भेट झाली?
मी आपल्या मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे जनतेच्या सोयीसाठी, त्या संदर्भामध्ये सतत माझा पाठपुरवठा सुरू असतो. आणि आज मी आरोग्यमंत्री श्री आबिटकरजी यांची भेट घेऊन वरुड तसेच मोर्शी तसेच शेंदुर्जना घाट या तिन्ही ठिकाणी डायलिसिस सेंटर सुरू करण्याचा त्यांना आग्रह केला. कारण आमच्या मतदारसंघामध्ये डायलिसिसच्या बाबतीमध्ये कोणतीही सोय नाही, उपलब्ध नाही आणि त्यामुळं सरकारी सोय उपलब्ध नाही आणि त्यामुळं रुग्णाची अतिशय परवड होत असते. हा भाग लक्षात घेऊन लवकरात लवकर आंबेडकर साहेबांनी वरुड आणि मोर्शी येथे डायलिसिस सेंटर सुरू करण्याबाबत मला सांगितलं की बुवा मी लवकरात लवकर डायलिसिस सेंटर या दोन्ही ठिकाणी तुम्हाला सुरू करून देतो.
एक डायलिसिस संदर्भात रुग्णांना काय अडचणी असतात आणि त्यांना डायलिसिस संदर्भात नागपूरला किंवा अमरावती जावं लागत होतं, परंतु लेखने लोकनेता असावा तो उमेशभाऊ यावलकरसारखा असावा. त्यांनी रुग्णांचे होणारे हाल आणि रुग्णांचे होणारा त्रास याकरता प्रशासनाच्या वतीने वरुड आणि मोर्शीमध्ये सोबतच शेंदुर्जना घाट येथे डायलिसिस सेंटर सुरू करण्याकरता माननीय आरोग्यमंत्र्यांना निवेदन दिलं आणि साकडं घातलं की सर, आमच्या मध्य आमच्या मतदारसंघात डायलिसिस सेंटर सुरू व्हावं. सर, आणखी काही मंत्र्यांच्या भेटी घेतल्या, काय सांगू शकाल सर?
विविध कामासाठी मतदारसंघातल्या विविध कामासाठी मी विविध मंत्र्याच्या भेटी घेतल्या. आजच्या तारखेला गुलाबरावजी पाटील महोदयांची मी भेट घेतली. मुख्यमंत्री महोदयांची मतदारसंघातल्या कामकाजासाठी मी भेट घेतली आणि कामगार मंत्र्यांचीसुद्धा मी आज भेट घेतली. कामगार महोदयांना मोर्शीतील जे कामगार कामगारासाठी जे ऑफिस आहे कामगाराच्या संदर्भामध्ये ते नेहमी बंद राहते, तर त्या ठिकाणीसुद्धा अधिकारी नसल्यामुळं कर्मचारी नाही, त्या संदर्भातसुद्धा तक्रार केली. आणि जे महिलांचे जे प्रश्न आहे, महिला पुरुष कामगारांचे, घरकाम करणाऱ्या महिला असो की घरकाम करणारे मजूर असो, या संदर्भात मी त्यांच्या कानावर विषय टाकला. जे काही ते भांड्याची जी योजना आहे, भांडे देण्याच्या बाबत, किट, भांडे किट देण्याबाबत त्याच्यातल्या ज्या काही अडचणी आहे, वरुड मोर्शी मतदारसंघात दोन्ही तालुक्यामध्ये जवळपास नऊ हजार कामगारांना अजून किट अप्राप्त आहे. तर त्या संदर्भातसुद्धा मंत्री महोदयांनी सांगितलं की लवकरच वरुड आणि मोर्शी दोन्ही तालुक्यातील कामगारांना किटचं वाटप केल्या जाईल.
नुकताच अ, माजी आमदारांनी आपल्यावर एक आरोप केला आहे.
माजी आमदारांनी माझ्यावर काही टीका केली, त्या संदर्भामध्ये काही विषय घेऊन टीका केली. त्या संदर्भामध्ये मी येणाऱ्या रविवारी वरुड रेस्ट हाऊसवर पत्रकार परिषद एक आयोजित केलेली आहे येणाऱ्या रविवारी. तर त्यामध्ये मी खुलासा, यथायोग्य खुलासा त्या पत्रकार परिषदेमध्ये मी करीन.